माती कालवणाऱ्यांची सुट्टी नाही. जोपर्यंत खरेदी खत रद्द होत नाही तोपर्यंत कोणाची सुट्टी नाही नाही. दिले साहेब, आमची विनंती आहे, शेतकऱ्यांच्या अन्नात माती घालू नका, भ्रष्ट सभापतीच्या मागे राहू नका, झालेले खरेदी खत रद्द करा. काळे साहेब, आपण आपल्या चुलत्यांचा आदर्श काय तेव्हा विघ्नहर्ता साहेब उपस आहे साहेब.
आहे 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 आहे. मी शेतकऱ्यांसोबतच आहे. सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत मी टोमॅटो मार्केटला असतो. मी शेतकऱ्यांसोबतच आहे.
धन्यवाद साहेब.
हात सोडायचे नाही.
चला, सगळ्या आतापर्यंत जेवढे संचालक गेले त्यांना हात जोडले. बाबांनो, शेतकऱ्यांनी तुम्हाला निवडून दिले, शेतकऱ्यांच्या अन्नात माती घालू नका, झालेला सातबारा खरेदी खत रद्द करा, त्या भ्रष्ट सभापतीच्या पाठीशी राहू नका. आम्ही संचालकांना विनंती केली, सभापती गेले पण त्यांना मी हात जोडले नाहीत, मी संचालकांना केले, कारण त्या संचालकांना सर्वसामान्य शेतकऱ्यांनी निवडून दिले. सोसायटीचं माध्यम आहे, ग्रामपंचायत माध्यम आहे, म्हणून त्यांना आम्ही विनंती केली. आणि साहेब, तुमच्या तिघांना विनंती करतो, तुम्ही खरे शूरवीर आहात, तुम्हाला परत आता विनंती करतोय की तुम्ही इथे सुद्धा प्रखर विरोध करा. आणि त्या
आमचा प्रचंड विरोध आहे आणि सभापतींना देखील जनतेनेच निवडून दिले, ते वरून आभाळातून नाही आले, जनतेनेच निवडून दिले.
नाही नाही नाही, त्या भ्रष्ट सभापतीला मी हात जोडले नाहीत माऊली साहेब, तुम्ही लाचार होणार नाही.
ओके ओके, तुमच्या स्वाभिमानाबद्दल तुम्हाला धन्यवाद आहे.
धन्यवाद साहेब. यस.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
येस.